बातमी पुण्यामधून आहे. पुण्यामध्ये शिउबाठाचा शिवसंकल्प मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि या मेळाव्याला उद्धव ठाकरे हे उपस्थित राहणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये शिउबाठाचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. शिवसंकल्प मेळावा होणार आहे आणि या मेळाव्याला उद्धव ठाकरे, संजय राऊत, अंबादास दानवे, सुषमा अंधारे, भास्कर जाधव तसेच सचिन अहिरे उपस्थित राहणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, पुण्यामध्ये शिउबाठाचा शिवसंकल्प मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे, अधिकची माहिती.
हो, आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज पुण्यात शिवसंकल्प मेळावा ठाकरे गटाकडून आयोजित करण्यात आलेला आहे.
जी
या मेळाव्यासाठी Pune शहर, Pune जिल्हा तसेच पश्चिम महाराष्ट्रातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. स्वतः उद्धव ठाकरे या कार्यकर्त्यांना संबोधित करणार करणार आहेत आणि काही दिवसापूर्वीच भाजपचा बालेवाडी येथे अधिवेशन झालं होतं, त्यावेळी केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी उद्धव ठाकरेंवर औरंगजेब जे अध्यक्ष असं एक टीका केली होती आणि त्या टीकेला आज उद्धव ठाकरे कशा प्रकारे उत्तर देत आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. विधानसभेच्या निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहेत आणि मुंबई पाठोपाठ आता ठाकरे गट जो आहे तो पुण्यात विधानसभेची निवडणुकाची तयारी करताना पाहायला मिळतोय. पुण्यातील Pune शहरातील आठ विधानसभा मतदारसंघांपैकी चार विधानसभा मतदारसंघ लढवणार असल्याची यापूर्वीच ठाकरे गटातील नेत्यांनी माहिती दिलेली आहे.
जी
परंतु आज जे भाषण जे उद्धव ठाकरेंचं होणार आहे ते अमित शहांना कशा प्रकारे उत्तर देत आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी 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 या मेळाव्यासंदर्भात माहिती घेतच राहू, तुर्तास धन्यवाद.